जय मानवता. मी पांडुरंग रणदिवे, क्रांती या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. काल विश्वास पाटील या महाराष्ट्रातील विख्यात साहित्यिकांनी माती खाल्ली असं मी म्हणेल, कारण त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर पहिल्यांदा निषेध करतो. ते म्हणाले की मला बुद्धी नसणाऱ्या लोकांच्या हाताखाली आरक्षण नसल्यामुळं, दाखला नसल्यामुळं काम करावं लागलं. खरं तर हे साहित्यिक आणि हे विचारवंत शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे तर अजिबात नाहीत, हे याच्यावरून लक्षात आपल्याला येईल. हे साहित्यिक, हे विचारवंत मनुवादी व्यवस्थेने पाळलेले एक कुत्रे आहेत. हे विचारवंत मनुवादी साहित्यिकांच्या ताटाखालचे मांजर आहेत असं मी ठामपणे म्हणू शकतो. कारण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे विचारवंत कधीच समाजामध्ये भेदाभेद, उच्च नीचता अशी कधीच वाक्य करू शकत नाहीत, कारण ते समतेनं पछाडलेले विचारवंत आहेत. या विचारवंताच्या बुद्धीची कीव येते. हा विश्वास पाटील जो म्हणतोय की मला कमी जातीच्या लोकांच्या हाताखाली काम करण्याची वेळ आली, बाबा तू काय असा दिवा लावलाय की तू उच्च जातीचा आणि तुझ्या पूर्वजांनीही काय असा दिवा लावलाय की समाजामध्ये एक नवीन परि परिवर्तन घडून आलंय. मी ह्या विश्वास पाटलाचा जाहीर असा निषेध करतोय. आणि दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर मनोजदादाच्या आंदोलनामध्ये जो एक पोस्टर आपल्याला दाखवण्यात आला त्याच्यावर लिहिण्यात आलं होतं, आम्हाला आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे, आमच्या बराबरी कराय तुमच्या सात पिढ्या जातील. मी त्या नालायकाला सांगू इच्छितो, बाबा तुझी बराबरी आम्हाला करायची नाही, कारण तुझी बराबरी करून आम्हाला पापाचं खापर आमच्या डोक्यावर घ्यायचं नाही. कारण तुझी बराबरी करायला तू काय कुठला या देशातला तुझी जात किंवा तुझा धर्म या देशाचा उद्धार करता नाही. तुझा जात आणि तुझा धर्म या देशाला लागलेला कलंक आहे, मी तुला ठामपणे सांगू शकतो. कारण इथल्या निष्पापाला तुझ्या जातीनं आणि तुझ्या धर्मानं मानवतेचा अधिकार नाकारलाय, इथल्या निष्पापाला जगण्याचा अधिकार नाकारलाय, इथल्या निष्पापाला पशुपेक्षाही हीन लेखण्याचं तुम्ही काम केलं तुझ्या जाती आणि धर्मानं. म्हणून मला आम्हाला तुझी बरोबरी करायचीच नाही, आम्हाला माणुसकीनं जगायचं आहे, आम्हाला मानवतेनं जगायचं आहे.